नमस्कार मित्रांनो, तुमचा अभ्यास झालाय झिरो, तरी पण तुम्हाला बनायचं हिरो. तर सगळ्यात अगदी जुन्या प्रश्नपत्रिकांचा सराव खूप महत्त्वाचा आहे प्रत्येक विषयांचा, आणि त्याचबरोबर तुम्हाला इम्पॉर्टंट नोट्ससुद्धा मिळाल्या पाहिजे, ज्या नोट्स अशा की ज्यातले प्रश्न बोर्डाच्या परीक्षेला येऊ शकतायत. मित्रांनो, एकदम जबरदस्त जुन्या नोट्स आणि जुन्या प्रश्नपत्रिका आणि नवीन नोट्स, अशा नोट्स ज्या बोर्डाच्या परीक्ष-, परीक्षेला येऊ शकतात, ज्यामधले प्रश्न, तर या जुन्या सर्व प्रश्नपत्रिकांच्या पी डी एफ आणि नोट्सच्या पी डी एफ सर्व विषयांच्या कुठं मिळतील ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याच्यामुळं व्हिडिओ नीट बघा मित्रांनो, खूप इम्पॉर्टंट आहे आणि जास्तीत जास्त मित्रांना ही व्हिडिओ शेअर करा. तुम्हाला जुन्या नोट्स कुठं मिळतील ते आता मी तुम्हाला सांगतोय. बघा पटकन आपण आता गुगलवरती जाऊयात, मी जास्त वेळ तुमचा घेत नाही कारण एकदम इम्पॉर्टंट व्हिडिओ म्हणून. बघा गुगलवरती जायचं आहे आणि काय करायचं, क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी फक्त टाईप करायचं आहे. काय करायचं आहे, गुगलवरती जाऊन creative math Marathi, creative maths Marathi असं टाईप करायचं आहे. ते टाईप केल्यानंतर बघा इथं तुम्ही creative maths Marathi, creative learning वगैरे इथं येईल. इथं तुम्हाला जुन्या, अ, बोर्ड परीक्षा प्रश्नपत्रिका पण मिळतील, पण तुम्ही इथं क्लिक करा क्रिएटिव्ह मॅथ्स मराठीवरती आणि इथं क्लिक केल्यावरती बघा तुम्ही कुठे याल, आपल्या वेबसाईटवरती याल आणि या वेबसाईटवरती तुम्हाला खजाना मिळेल. बघा इथं क्लिक केलं की जुन्या प्रश्नपत्रिका, इथं क्लिक केलं की I M P notes, online test, बरंचसं एज्युकेशनल मटेरियल आहे. जुन्या प्रश्नपत्रिकांवर क्लिक केलं की इथं जरा बंद करावर क्लिक करा आणि ह्या बघा जुन्या प्रश्नपत्रिका तुम्हाला मिळतील बऱ्याच विषयांच्या. ओके, आजी आणि इतर विषयांच्या सुद्धा आहेत, त्या लवकरच इथं अपडेट होतील. सध्या या ज्या प्रश्नपत्रिका आहेत त्या डाउनलोड करून घ्या मित्रांनो. आणि त्यानंतर इथं I am P notes मिळतील. नोट्सवर क्लिक केलं की सध्या तुम्हाला इथे बघा काही विषयांच्या नोट्स बघायला मिळतील. सध्या तुम्हाला गणित भाग एक, इंग्लिश आणि मराठीच्या नोट्स मिळतील. लवकरच इतर विषयांच्या सुद्धा नोट्स मी अपलोड करणार आहे. तर मित्रांनो या वेबसाईटवरती जा आणि लगेच नोट्स जितक्या सध्या आहेत ना तेवढा डाउनलोड करा, खूप इम्पॉर्टंट आहेत. ओके, तर काय करायचंय, गुगलवरती जाऊन क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी टाईप करायचं आहे आणि क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी टाईप करून आपल्या वेबसाईटवरती जाऊन या नोट्स डाउनलोड करा. ओके मित्रांनो, तुमच्या लक्षात आलं असेल कशा प्रकारे या नोट्स डाउनलोड करायच्यात. व्हिडिओ जास्त मोठी नाहीये, छोटीच आहे, परंतु बोर्डाच्या परीक्षेच्या अनुषंगाने खूप इम्पॉर्टंट आहे. यस मित्रांनो, बाय सर्वांना, धन्यवाद. लगेच जा आपल्या वेबसाईटवरती आणि नोट्स डाउनलोड करून घ्या.